नमस्कार मित्रांनो, आज आपण व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय चाळीसगाव इयत्ता तिसरीचे विद्यार्थी दोन ते पन्नास पर्यंत पाढे म्हणतात. आपण प्रत्यक्ष या बालमित्रांना भेटूया आणि त्यांच्याशी संवाद साधूया. तर प्रथम मी समर्थ पाखलेला बोलवतो. तुझे नाव काय बेटा?
समर्थ नंदकिशोर पाखले.
तुझ्या शाळेचं नाव काय?
व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय.
कोणत्या वर्गात आहे?
तिसरी तुकडी ब.
Very good. तुला कितीपर्यंत पाढे येतात?
बे ते पन्नास.
Very good, very good. मग तुला सुरुवातीला दोन पासून दहा पर्यंत एक पाढा विचारू का?
हो.
Very good. बरं म्हण बरं साताचा पाढा.
सात एक सात, सात चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अकरा ते वीस मध्ये एक पाढा विचारला चालेल का?
हो.
हा, तर आता चौदाचा पाढा म्हणून दाखव.
चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सहा चौऱ्याऐंशी, चौदा चौके अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस.
शाबास, व्हेरी गुड. आता पुढचा एकवीस ते तीस मधला एक पाढा विचारतो. हा, चल पंचवीसचा पाढा म्हणून दाखव.
पंचवीस एका पंचवीस, पंचवीस पन्नास, पंचवीस एक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पंचे एकशे पंचवीस, पंचवीस सहा दीडशे, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.
शाबास. आता तुला एकतीस ते चाळीस मध्ये एक पाढा विचारतो, चालेल?
हो.
बर, छत्तीसचा पाढा म्हणून दाखव.
छत्तीस एका छत्तीस, छत्तीस बहात्तर, छत्तीस एकशे आठ, छत्तीस चौकशे चौवेचाळीस, छत्तीस पंचे एकशे ऐंशी, छत्तीस सहा दोनशे, छत्तीस छत्तीस दोनशे बावन्न, छत्तीस दोनशे अठ्ठ्याऐंशी, छत्तीस नऊ तीनशे चोवीस, छत्तीस दहा तीनशे साठ.
शाबास. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. Very good. तू इतके सुंदर पाढे म्हटले म्हणून तुला बक्षीस देतो मी. बघ आता पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी तुला चित्रकलेची वही, त्याच्यानंतर स्केच पेनचा बॉक्स, त्याच्यानंतर तुला एक चार रेगी वही, त्याच्यानंतर एक चौकटी वही आणि एक एकरेगी वही, असं सगळं तुला पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी बक्षीस. चला एकदा सो जोरात समर्थासाठी टाळ्या वाजवूया. तुला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Very good. हा, तुझं नाव काय बेटा?
Vedika Swapnil Yewale.
Very good. तुझ्या शाळेचं नाव काय?
व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय.
Very good. कोणत्या वर्गात आहे तू?
इयत्ता तिसरी तुकडी ब.
Very good. तुला कुठपर्यंत पाढे येतात?
पन्ना बे ते पन्नासपर्यंत पाढे येतात.
शाबास, व्हेरी गुड. मग तुला दोन ते दहा मध्ये एक पाढा विचारू का? Very good. नवाचा पाढा म्हणून दाखव.
नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पंचे पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
व्हेरी गुड, शाबास. आता अकरा ते वीस मध्ये एक विचारतो, चालेल?
शाबास, व्हेरी गुड. सोळाचा म्हणून दाखव.
सोळा एक सोळ, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंच्याऐंशी, सोळा सक शहाण्णव, सोळा सात एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चौदा, सोळा दहा एकशे साठ.
शाबास, व्हेरी गुड. हा बेटा, तुला एकवीस ते तीस मध्ये पाढे येतात ना?
हो.
बर, मग पंचवीसचा पाढा म्हणते का?
हो.
म्हणून दाखव.
पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पंचे एकशे पंचवीस, पंचवीस सक एकशे पन्नास, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.
शाबास, व्हेरी गुड. हा, तुला आता एक्केचाळीस ते पन्नास मध्ये पाढे येतात का?
हो.
बर, मग एक पाढा विचारू तुला?
हो.
व्हेरी गुड. मग म्हण बरं शेहेचाळीसचा पाढा.
शेहेचाळीस शेहेचाळीस, शेहेचाळीस दोन ब्याण्णव, शेहेचाळीस एक एकशे अडतीस, शेहेचाळीस चौक एकशे चौऱ्याऐंशी, शेहेचाळीस पंचे दोनशे तीस, शेहेचाळीस सात दोनशे शहात्तर, शेहेचाळीस सात तीनशे बावीस, शेहेचाळीस आठ तीनशे अडतीस, शेहेचाळीस नऊ चारशे चौदा, शेहेचाळीस दहा चारशे साठ.
व्हेरी गुड. तुला आता पन्नास पर्यंत छान पाढे येतात. मग तुला मी आता पुढील शैक्षणिक वर्षासाठी बक्षीस म्हणून काही शैक्षणिक साहित्य देणार आहे. हं? चला, सर्वात प्रथम तुला स्केच पेनचा बॉक्स, त्याच्यानंतर चित्रकला नोटबुक वही, एक चौकट वही, त्याच्यानंतर एक चार रेघी वही आणि एक एक रेघी वही, असं तुला सर्व पुढील शैक्षणिक वर्षासाठी शैक्षणिक साहित्य तुला भेट. हं? पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुझं नाव काय बेटा?
कृष्णा गजानन कुलकर्णी.
शाबास. तुझ्या शाळेचं नाव काय?
व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय.
व्हेरी गुड. कोणत्या वर्गात आहे तू आता?
इयत्ता तु तिसरी तुकडी ब.
Very good, very good. बरं, तुला पाढे कुठपर्यंत येतात?
दोन ते पन्नास.
शाबास. मग तुला दोन ते पन्नास मध्ये दोन ते दहा मधला एक पाढा विचारू का?
हो.
शाबास. मन बरं आठाचा पाढा.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी.
शाबास, व्हेरी. मन बरं तेराचा पाढा.
तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंच पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस.
शाबास, व्हेरी गुड. आता एकवीस ते तीस मध्ये एक विचार.
हो.
सव्वीसचा म्हणतो. Very good.
सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दोन बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पंच एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठ दोनशे आठ, सव्वीस नऊ दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ.
शाबास, व्हेरी गुड. त्याच्यानंतर आता तुला एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक विचारतो. हा, मग एक्केचाळीसचाच पाढा म्हणून दाखव.
एक्केचाळ एक एक्केचाळ, एक्केचाळ दोन ब्याऐंशी, एक्केचाळ त्रिक एकशे तेवीस, एक्केचाळ चौक एकशे चौसष्ट, एक्केचाळ पंचे दोनशे पाच, एक्केचाळ सकम दोनशे शेहेचाळीस, एक्केचाळ साते दोनशे सत्त्याऐंशी, एक्केचाळ आठे एक्केचाळ आठे तीनशे अठ्ठावीस, एक्केचाळ नऊ तीनशे एकोणसत्तर, एक्केचाळ दहा चारशे दोन.
शाबास, व्हेरी गुड, खूपच सुंदर. आता तुला पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी तुला काही बक्षीस पण देतो मी. हा, बघ, तुला चित्रकलेची वही, स्केच पेनचा बॉक्स, त्याच्यानंतर एक चौकटी वही, एक चारेगी वही आणि एक एकरेगी वही, असं सगळं तुला बक्षीस म्हणून पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी. हा, खूप खूप शुभेच्छा तुला. व्हेरी गुड. हा, असाच अभ्यास करायचा. तुझं नाव काय बेटा?
देव सोनार.
शाबास, व्हेरी गुड. कोणत्या शाळेत जाते तू?
व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय.
Very good. कोणत्या वर्गात आहेस तू?
एकता तिसरी तुकडी ब.
शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुला कितीपर्यंत पाढे येतात?
बे ते पन्नास.
Very good. मग तुला दोन ते दहा मध्ये एक पाढा विचारू का?
हो.
मन बरं नवाचा पाढा.
नऊ एक नऊ, नऊ झिरो अठरा, नऊ दोन सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ आठ पंचेचाळीस, नऊ सात चौपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
शाबास, व्हेरी गुड. तू खूप छान पाढे म्हटले म्हणून तुला बक्षीस. आता याच्यानंतर अकरा ते वीस मध्ये एक पाढा विचारू का?
हो.
Very good. चल मन बरं सतराचा पाढा.
सतरा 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 चौतीस, सतरा ते एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सकम एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणावीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर.
शाबास, घे तुला पुन्हा बक्षीस. शाबास. याच्यानंतर एकवीस ते तीस मध्ये पाढा विचारू?
हो.
Very good. कोणता पाढा म्हणते?
पंचवीस.
दुसरा पंचवीस सोडून मन सव्वीसचा.
सव्वीस. सव्वीस एक सव्वीस, सव्वीस बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक अठ्ठेचाळीस, सव्वीस पाच एकशे तीस, सव्वीस सहा एकशे छप्पन, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठ दोनशे सव्वीस आठ दोनशे आठ, सव्वीस नऊ दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ.
शाबास, व्हेरी गुड. घाबरू नको हा. याच्यानंतर तुला एकतीस ते चाळीस मध्ये येईल का पाढा? Very good. मग बत्तीसचा पाढा म्हणून दाखवतील का?
बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट, बत्तीस त्रिक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पाच एकशे साठ, बत्तीस सहा एकशे ब्याण्णव, बत्तीस सात दोनशे बत्तीस, सात दोनशे चोवीस, बत्तीस आठ दोनशे बा छप्पन, बत्तीस नऊ दोनशे अठ्ठ्याऐंशी, बत्तीस दहा तीनशे वीस.
शाबास, व्हेरी गुड. चल तुला बक्षीस पुन्हा हा. याच्यानंतर आता शेवटचा एक पाढा विचारतो. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक पाढा विचारू? मन एक्केचाळीसचाच पाढा.
एक्केचाळीस एक्केचाळीस दोन ब्याऐंशी, एक्केचाळीस त्रिक एकशे तेवीस, एक्केचाळीस चौक चौसष्ट, एक्केचाळीस पाच दोनशे पाच, एक्केचाळीस सकम दोनशे शेहेचाळीस, एक्केचाळीस सात दोनशे सत्त्याऐंशी, एक्केचाळीस आठ तीनशे अठ्ठावीस, एक्केचाळीस नऊ तीनशे एकोणसत्तर, एक्केचाळीस दहा चारशे दहा.
अशीच आपली गुणवंत मुलं जर घडवायची असतील तर आमच्या व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालयात आपण प्रवेश घ्या आणि आपल्या मुलांना गुणवंत व संस्कारशील मुलं घडविण्यासाठी विद्यालयात प्रवेश घेऊन आपण निश्चिंत व्हा. यासाठी आमच्या शिशु विकास बालक मंदिर, त्याचबरोबर ज्युनियर बालक मंदिर, सिनियर बालक मंदिर आणि व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालयात इयत्ता पहिली ते चौथीसाठी प्रवेश सुरू झालेले आहेत. आपण प्रवेश घ्या आणि निश्चिंत व्हा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव नितीन मधुकर सोनार. माझी मुलगी देवयानी नितीन सोनार ही संतोष मालगुडे सरांच्या वर्गात शिकत होते. ते त्यांच्या त्यांच्याकडून त्यांनी तिच्याकडून भागाकार, गुणाकार, दोन ते पन्नासपर्यंत पाढे वगैरे पूर्ण पाठ करून घेतले. मराठी वाचता यायला लागलं, इंग्लिश वाचता यायला लागलं. माझी एकच विनंती, आपल्या मुलांना व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालयामध्ये टाका आणि निश्चित राहा.